नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि जेएफसी ॲग्रीलॅब सांगली. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH.SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आपले बरेचसे शेतकरी बांधव आहेत हे तूर आणि चणा पिकाचं उत्पादन घेतात आणि हे उत्पादन घेत असताना त्यांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणजेच काय की अधिकाधिक उत्पन्न तर आपल्याला तिथे मिळत नाहीच, पण जास्तीत जास्त खर्च करून सुद्धा आपल्याला तिथं आपलं उत्पन्न कमी मिळतं, उत्पादन कमी मिळतं. याच्यावरती एकच उपाय म्हणजे JFC AGRO TECH.SANGLI यांची उत्पादनं वापरायची. आपल्या तूर आणि चणा या पिकामध्ये अधिक फुलकळी निघण्यासाठी तसेच शेंगांची संख्या वाढण्यासाठी तसेच त्या पिकामध्ये जी काही शेंडा कुरतडणारी आळी येते यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला JFC AGRO TECH.SANGLI यांचं स्पेशल एक उत्पादन आहे, ते म्हणजे तूर चणा स्पेशल. हे आपल्याला चाळीस मिली तसेच डेलिगेट हे दहा मिली आणि वॉलेट म्हणजे स्टिकर हे पंधरा मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी आपल्याला आपल्या तूर या पिकामध्ये करायची आहे. याचे रिझल्ट्स म्हणजे काय की आपल्या पिकामध्ये फुलांची फ-, संख्या चांगल्या पद्धतीने मिळेल, तसेच शेंगा ज्या आहेत ह्या चांगल्या पद्धतीने आणि अधिक मिळतील, तसेच आपल्या पिकामध्ये जी काही शेंडा कुरतडणारी अळी आहे तीही तिथं नियंत्रणात आलेली आपल्याला दिसून येईल.